सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलं असून या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालंय. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज इचलकरंजी शहर आणि शिरोळ तालुक्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या कार्यक्षेत्राचा आढावा घेत शहापूर पोलीस ठाण्यात महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी सर्व प्रलंबित आणि गंभीर गुन्ह्यांची माहिती घेत अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी बोलताना विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितलं, आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका शांततेत, निर्भय वातावरणात पार पडाव्यात यासाठी पोलीस विभागाकडून कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. निवडणूक काळात कायदा मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. तसंच झिरो एफ आय आर आणि ऑनलाईन एफ आय आर बाबत नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. इचलकरंजी शहरात हरवलेल्या मुलामुलींना शोधण्यात येथील सर्व पोलीस ठाण्यांनी केलेल्या कामगिरीचंही त्यांनी कौतुक केलं. मोक्का अंतर्गत कारवाई सुरू असलेल्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई केली जात असून जामिनावर सुटलेल्या आरोपींवर हद्दपार आणि तडीपार याची प्रक्रिया राबवली जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यामुळं निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क असल्याचं स्पष्ट झालं. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या महानगरपालिका निवडणुकांचा उल्लेख करताना फुलारी यांनी सांगितलं की इचलकरंजी, कोल्हापूर आणि सांगली या तीन महापालिकांमधील निवडणुका अतिशय शांततेत पार पडल्या. यामध्ये पोलीस प्रशासनानं उत्कृष्ट कामगिरी केली असून हीच शिस्त आणि दक्षता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्येही कायम ठेवली जाईल. निवडणूक काळात शहरात प्रवेश करणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या सर्व प्रमुख ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून कोल्हापूर जिल्ह्याच्या आंतरराज्यीय सीमांवरही मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. निवडणूक आयोगाच्या सर्व पथकांच्या माध्यमातून परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जाते. गावोगावी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून त्यामुळे निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
या पत्रकार बैठकीला कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, डीवायएसपी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सचिन सूर्यवंशी, महेश चव्हाण, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही जी बैठक घेतली इथे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत आणि सध्या आचारसंहितेची अंमलबजावणी चालू आहे. विविध ठिकाणी नाकाबंदी, F S T S S T पथक लागलेले आहेत. कर्नाटकाची बॉर्डर लागून आहे तर कोल्हापूर जिल्हा आंतरराज्य चेकपोस्ट लावावे लागतात, नंतर आंतरजिल्हा चेकपोस्ट लावावे लागतात आणि F S T S S टीची कारवाई आणि त्यामध्ये इतर खात्यांचा सहयोग आणि समन्वय याच्याबद्दल चर्चा करून आढावा घेतला की तिथे बळकटी कशी आणता येईल आणि काही जे कोड ऑफ कंडक्टमध्ये प्रतिबंधित काही गोष्टी आहेत त्यांच्यावर कारवाई आणखी कशी करता येईल. काही कारवाई केलेली आहे, गांजा पकडलेला आहे, काही शस्त्र पकडलेले आहेत, दारू पकडलेली आहे, पण अजून याच्यात गुणवत्ता कशी वाढता येईल आणि त्याच्यात दारूबंदी खाते आहे, आर टी ओ आहे, अन्न औषध प्रशासन आहे आणि स्थानिक महसूल आणि निवडणूक यंत्रणा यांची मदत त्या F S T S S टीमध्ये घ्यायची असते, ती घेण्याबद्दलही आढावा घेतला. सध्या तर वातावरण शांत आहे आणि कायदा सुव्यवस्था चांगली आहे. तीच परिस्थिती पाच तारखेला राहावी म्हणजे मतदान शांतपणे पार पडेल आणि सातला काउंटिंग आहे. तर मतमोजणी आणि मतमोजणीनंतर कधी कधी तुरळक प्रकार घडतात, आपसी ईर्षेतून सूडभावनेतून, ते घडू नयेत याच्यासाठी चर्चा झाली. मागच्या नगरपालिका, नगरपरिषद आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये मतदानाच्या दिवशी आणि मतदानानंतर काउंटिंग झाल्यानंतर काही गुन्हे घडलेले आहेत तुरळक. कोड ऑफ कंडक्टचे उल्लंघन आहे, पण काही ठिकाणी मारपीट झालेली आहे, थोडी शिवीगाळ झालेली आहे, तर त्या गुन्ह्यांचा तपास पूर्ण करून दोषारोप दाखल करणे, दोषारोपपत्र, आणि जे गुंड असतील आणि उपद्रवी असतील त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करणे पाच तारखेपर्यंत, फेब्रुवारीपर्यंत, हे उद्दिष्ट अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे जिल्ह्यात सगळीकडेच आणि इव्हन हे रेंजमध्येही तसंच आहे बाकी ठिकाणी सुद्धा. नागरिकांच्या माहितीसाठी आपणही सांगू शकता की झिरो एफ आय आर आणि ई एफ आय आरची तरतूद आली आहे, म्हणजे ऑनलाईन तक्रार देता येते कुठूनही. पोलीस स्टेशनला काही लोकांना जाता येत नाही, अडचण असते, वेळेवर काही साधन नसतात, तर आपण ई एफ आय आर देऊ शकतो. ई एफ आय आर दिल्यावरती पोलीस स्टेशनला दाखल करण्याचं बंधन आहे. जरी त्या ज्युडिक्शनमध्ये नसेल तर दुसऱ्या ज्युडिक्शनमध्ये दाखल करून पाठवावं असा आता कायदा म्हणतो, त्याला झिरो एफ आय आर म्हणतो आपण. तर ह्या दोन्ही सुविधा नागरिकांसाठी आहेत, तर त्याचा अंमल कसा होतो आहे आणि काही त्याच्यात नागरिकांपर्यंत आमचे पोलीस माहिती देऊन काही ट्रेनिंग्स आम्ही घेतलेले आहेत नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी. तर हे नवीन कायद्यांची अंमलबजावणी आणि त्याची प्रगती कशी होत आहे याचाही आढावा घेण्यात येतो. मुलं मुली मिळवण्याचं प्रमाण चांगलं आहे. जसं या भागामध्ये आता आम्ही इचलकरंजीमध्ये आज बघितलं तर शिवाजीनगर पोलीस स्टेशन आहे, त्यांचंही किडनॅप झालेले किंवा घरून पळून गेलेले मुलं मुली असतात, परत येण्याचं प्रमाण फार चांगलं आहे. चेन स्नॅचिंग, घरफोडी, चोरी याच्यामध्ये डिटेक्शन चांगले झालेले आहेत. नुकतेच एल सी बीनी जवळपास तीस ते पस्तीस टू व्हीलर्स रिकवर केलेले आहेत, चोर पकडलेले आहेत. तर त्या चोरांना बेल होणार नाही, जेलमध्येच राहतील, याची उपाययोजना कशी करायची याचं सगळ्या पोलीस स्टेशनसोबत त्यांचं एक्सपिरियन्स शेअरिंग होतं आणि त्या आरोपींना दुसऱ्या गुन्ह्यांमध्ये अजून काही ट्रान्सफर करता आलं ते करावं. हे करत असताना प्रतिबंधक कारवाई करणे, काही आपल्या इचलकरंजीमध्ये एम सी ओ सी मोकाच्या आम्ही केसेस लावलेले आहेत, काही जे गँगस्टर्स होते, आणखी काही नवीन आहेत का, त्या प्रकारचे काही नवीन सुरुवात होते आहे का. भारतीय न्याय संहितेमध्ये एक गँग सेक्शनसुद्धा आलेलं आहे की संघटित थोडी छोटी टोळ्या असतील, कलम एकशे अकरा आणि एकशे बारा आहे, त्याच्या अंतर्गतसुद्धा आपण संघटित गुन्हेगारांवर कारवाई करू शकतो, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणे, हे सगळे करत असताना अवैध व्यवसायांना आळा घालण्याचे प्रयत्न करणे, प्रतिबंधक कारवाईसाठी सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आणि डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटकडे एम पी डी ए किंवा हद्दपारीचे प्रस्ताव पाठवणे, ते पेंडिंग राहत असतील तर त्याचा पाठपुरावा करणे. नंतर आपल्या इचलकरंजीमध्ये वाहतूक शाखा आहे, त्यांनी काय काम केलं, <clears throat> अवैध प्रवासी वाहतूक आहे, ट्रंक अँड ड्राईव्ह मोहीम आहे, परवाने निलंबनाची कारवाई आहे, त्यांना क्रेन उपलब्ध आहेत का, किंवा टू व्हीलर वाहनांचे टोईंग करण्यासाठी काय सुविधा आहेत, रस्त्यावरचे प्रश्न आहेत जसं सिग्नल बंद आहेत, सी सी टी व्ही बंद आहेत, कुठे बोर्ड्स नाहीत, सायनेजेस नाहीत, तर हे महानगरपालिकेसोबत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेसोबत कोऑर्डिनेशन करणे, तर या सगळ्यांचा आढावा घेण्यात आला.